फ्रेंडला सांगितलं माझं नाव गुड्डी गुड्डी काय म्हणून, काहीतरी येऊन कोणतरी म्हणतोय की माझ्या क्लासमेट आहे.
Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज पण मी घोडावतवर आहे, घोडावत कॉलेजवर. मी आणि प्रज्वल आलोय, पण सकाळपासून आम्ही एवढं फिरलोय, फिरून फिरून एक खाली बसलो. चला जाऊया मग आता. प्रज्वल, तुला कसं वाटलं घोडावत?
लय भारी.
छान आहे.
फिरायला चांगलं आहे.
प्रज्वल पहिल्यांदा आलाय.
होतं इथं बघण्यासाठी.
बघण्यासाठी छान आहे. कार होत्या इथं, पण कार गेल्या.
मी काही प्लॅन केलता, आधी काम करून घ्यायचं आणि मग कार बघायला.
कार बघायच्या, पण आता कार गेल्या. पण बघितलेल्या बघितलेल्या आपण.
फोटो फक्त काढायचे होते कार सोबत, ती सक्सेसफुल झालं नाही.
मी आणि प्रज्वल आता गुड्डूला भेटायला आलोय आणि ही मागचं गुड्डूचं हॉस्टेल आहे. आणि गुड्डू, तुझ्यासाठी आम्ही आणलाय खाऊ.
हो, हे आणले आत्याने बनवून दिले खास तुझ्यासाठी.
गुड्डू म्हणणार सारखं सारखं येतोय. 2 दिवस आधी आलता, आता पण आला.
नाही.
ते डॉक्युमेंटचं काम होतं ना, म्हणून आलो.
झालं का तुझं?
डिग्री मिळाली, डिग्री.
<laughs> डिग्रीचं सगळं कम्प्लीट झालंय, सगळं काम झालंय. आता म्हणलं तुला बोलून जाऊया थोडं. चला मग तिथं बसूया.
माझ्या फ्रेंडला सांगितलं माझं नाव गुड्डी गुड्डी काय म्हणून, काहीतरी येऊन कोणतरी म्हणतोय की माझ्या क्लासमेट आहे आणि ती म्हणते, तू आपल्या सायन्स सेक्शनमध्ये कोण गुड्डी नावाची कोण आहे का? मी म्हटलं, कोण गुड्डी, कुठली गुड्डी?
होय.
म्हणजे तन्वीला, माझ्या दुसऱ्या फ्रेंडला म्हणतो. आणि नंतर मग तन्वीला माहिती आहे की माझं नाव गुड्डू आहे म्हणून.
की बोलत चाललोय आता मी, गुड्डू आणि प्रज्वल. आणि किती छान ग्राउंड आहे बघा आमचं इथं. आणि पाण्याचं फव्वारं पण पडायला लागले तर किती छान, मस्त आहे. आम्ही खेळायला यायचो इथं क्रिकेट मॅच, पण आता आता आपल्या गावाकडे खेळायचं. <laughs> गुड्डू, तू येते या ग्राउंडवर खेळायला?
नाही, कधीतरी.
कधीतरी येते काय? होय.
उपयोग पैसा वसूल करायचा असतो इथं.
<laughs> पैसा वसूल करायचा म्हणतोय हो. अभ्यास करते गुड्डू. मी 2 दिवस आधी आलतो तेव्हा कम्प्युटरवर बसलेली. अचानकच गेलतो मी, तिला काहीच माहीत नव्हतं. काय ना गुड्डू? अचानक गेलो तरी पण गुड्डू कम्प्युटरवर अभ्यास करत बसलेली. वा म्हणलं, छान अभ्यास करत बसले. प्रज्वल, कसं वाटलं तुला स्टेडियम?
छान आहे, एक नंबर.
पुढं इतकं छान ग्राउंड आहे. आता थोड्या वेळ इथं बसणार थोडं बोलत आणि परत ना आपण घरासाठी निघूया आपल्या आटपाडीला. तुला आटपाडीची आठवण येते का नाही? प्रज्वल व्हिडिओ काढतोय, ॲपल फोन. हो, इथून छान दिसते. किती छान व्ह्यू आहे पुढं. लहान लहान मुलं खेळायला लागलेत. एकदम छान व्ह्यू दिसतोय.
रिअल स्टेडियम पण असंच असते थोडं थोडं, आहे ना?
जाऊया आपण बघाय मॅच, जाऊ मुंबईला.
मुंबईला प्रज्वल म्हणतोय मुंबईला मॅच बघायला जाऊया पुढच्या महिन्यात. मग बघू, प्लॅन बनला तर आपण जाऊ पण शकतोय मुंबईला, है ना?
मुंबई वर्सेस चेन्नईची मॅच आहे.
मुंबई वर्सेस चेन्नई. प्रज्वल म्हणतोय की मुंबईला जायचं म्हणून.
पण सगळ्यात अवघड सेट सी होता आणि सेट सीच मला भेटलं बोर्ड एक्झाममध्ये. इतकं भारी लागतं माझं.
ही काय भारी लक आहे वे.
मग तीच म्हणजे सारखाच वे मध्ये म्हणलं रे, समज की.
आम्ही बोलत बसलेलो थोडा वेळ, आता निघायला पाहिजे, कारण की आम्हाला घरी जायला 3 तास लागतेत आणि गाडी पण भेटायला पाहिजे वेळेवर म्हणून. चला मग आता वॉकिंग करत गुड्डूला सोडून जाऊया त्याच्या हॉस्टेलवर. चला, इथं पण हॉर्स रायडिंग पण आहे इथं. हॉर्स रायडिंग तुम्हाला कधी असते का हॉर्स रायडिंग?
अलाउड आहे सध्या जायला.
अलाउड आहे, पण तू नसेल गेला.
नाही, मी बॅडमिंटनला जायची पण आता एक्झामवर बंद केलं.
होय. हां, आम्ही निघालोय आता. गुड्डू, कसं वाटलं तुला आम्ही आल्यावर इथं?
एकदम भारी सरप्राईज, दोन वेळा.
दोन वेळा, 2-3 दिवस आधीच मी आलतो इथं, पण अजून एक काम पडलं म्हणून आता घेऊन आलो मी प्रज्वलला. कधी पण येऊ शकतो मी अचानक.
मग काय, कधी पण ये.
माझं काय नाही.
मग तर काय भाव आहे, कधी पण ये, ये.
उद्या उद्या पण येऊ शकतोय मी, अचानकच येतोय. चला गुड्डू, आम्ही चाललो मग. Bye bye, see you later. Finally आम्ही आता आमच्या घरी पोहोचलोय आणि आजचा दिवस खूप असा धावपळीचा होता, पण काम झालं ते महत्वाचं काम. तुझा कसा होता आज एक्सपिरियन्स?
चांगला होता.
मला आता आज झोप लागणार आहे, मला निवांत झोप लय चाललोय आज. Thank you so much for watching our vlog. Bye bye.
Bye.